जय शिवराय. आज चौथा मोल्ट उठलाय बघा. आणि पहा, शेडला पूर्ण जाळी, ही एक जाळी, या रॅकला एक जाळी आणि अख्ख्या शेडला पण बाहेरून जाळी मारलेली. कारण की जी उजी माशी आहे का, ती काहीच लोटाच येऊन द्याय नाही. आपला पूर्ण एक 200ची बॅच गेल्या वेळेस फेल गेली, अख्खाच्या अख्खा माशीने मारला होता. बघा. गारव्यात काय आया झोपलेल्यात मग काही पाला खात्यात. हे पहा, ही एक आळीमध्ये ही झोपली पूर्ण. जी उजी माशी आहे ना, ती खरंच लई डेंजर आहे बघा. तर थोडीशी जरी सांद असली ना, त्या सांदे वाटं पण निघते. चालत चालत कुठपर्यंत जाते, जिथं सांद भेटन त्याला तिथून पूर्ण आतमध्ये येते बघा. हे बघा, हे अख्खं शेड झाकलं जाईल आणि पुन्हा खाली बुडात माती टाकली आहे ना. हे शेड अख्खं पूर्ण झाकलं आणि ह्यात जर थोडे बी सांद दिसले त्याला तर लगेच तिथून आतमध्ये घुसते. थोडं बी म्हणजे माशीला किती थोडीफार जागा लागते. होय, असे जरी उचकलं ना तरी कार्यक्रम करायला लागतो.